नाशिकच्या सातपूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागात गाडी प्रमुख म्हणून कार्यरत असलेले भगवान सूर्यवंशी सध्या एका व्हायरल वा, ऑडिओ क्लिपमुळे अडचणीत सापडले आहेत गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर एक दोन्ही पीत मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून त्यामध्ये भगवान सूर्यवंशी यांची पैशाची मागणी केल्याचा आरोप एका व्यावसायिकाकडून करण्यात आला आहे सदर ऑडिओ क्लिपमध्ये संबंधित व्यावसायिकांनी सूर्यवंशी यांच्यावर प्रतिकरित्या पैसे घेतल्याचा आरोप केला आहे मात्र यावर प्रतिक्रिया देताना भगवान सूर्यवंशी यांनी हे आरोप फेटाळून लावत मी प्रामाणिकपणे काम करतो कोणत्याही प्रकारची लाच किंवा गैरप्रकार माझ्या वतीने झालेला नाही मला बदनाम करण्याचा कट काही व्यावसायिकाकडून रचला जात आहे असे स्पष्ट त्यांनी सांगितले आहे जर मी खरोखरच पैसे घेतले असतील तर त्याचा ठोस पुरावा किंवा माझा फोनवरील संभाषण समोर आणावा असे आव्हान देत भगवान सूर्यवंशी यांनी आपली बाजू मांडली आहे दरम्यान या प्रकरणात लवकरात लवकर खुलासा न झाल्यास झाल्यासवंशी यांनी संबंधित व्यापारी आणि ऑडिओ क्लिप व्हायरल करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे या प्रकरणामुळे महापालिकेच्या अतिग्रमण एक विभागात एकच खळबळ उडाली असून सत्य काय आहे हे पुढील तपासानंतर स्पष्ट होणारच आहे कोण आहे काय कोण घेऊन काही लोक काय करतात आता आमचे जोरात चालू आहे यात किती आरोप झाले आम्ही अतिक्रमण मोहीम थांबवणार नाही पण ज्या बातमीमध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीने फोनद्वारे ज्या पत्रकारांना माहिती दिली त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव पण नाही आहे फोटो पण नाही तर अतिक्रमण ना विभागाला पुढे बदनामी करण्याचं कार्य कारवाई कारवाई अजून चालू राहणार आहे आणि कोण येतो पत्रकार काय मुलाखत दिली काय प्रूफ दाखवा काहीतरी लोकांना दाखवा ना खरं काय फोटो काय आणि संबंध नसतानाच बंद आम्ही करत असेल तर मग आमची मोहीम थांबणार नाही आमच्यावर किती आरोप झाले आहेत आम्ही मोहीम थांबवू शकत नाही सोशल मीडियावरती त्या बातमीमध्ये असं पण दाखवण्यात आलंय की तुम्ही दारू पिऊन त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली पण त्या बातमीमध्ये असं कुठे दिसत नाही की तुमची फोनद्वारे म्हणजे बोलतानाच काही भ्रमणध्वनीद्वारे त्या व्यावसायिकाने त्या पत्रकारांना माहिती दिली त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आता काही बोलत असतील ते काही सांगतील आपण काही मागणी करणार आपण आता आरोग्य विभाग नाही यांना माहिती आहे का आपण माळकर आहे का नाही पंतप्रधान वाढवाली माणसं आहे तुम्ही त्या पत्रकार तुमचं नाव घेतलंय त्याच्यावर काय तुम्ही मानाने हे जर तरी खुलासा केला यांनी व्यवस्थित पण पत्रकार येते आम्ही पण आम्ही त्याच्यावर मान अतिक्रमण विभाग आता मोड असेल जे पण होत राहणार आम्हाला वरिष्ठ आमचा अतिक्रमण द्वारा चालू करायचे आम्हाला कारण खूप रस्त्यावर अडचणी झाल्या ऍक्सिडेंट होते शिवनगर झालं शिवाजीनगर झालं नागपूर झालं आता आम्ही नाही कारवाई नाही करायचे ते आरोप करणार आम्हाला त्यांनी सिद्ध करावं ना जो कोणी असेल ना सिद्ध करायला पाहिजे आम्हाला हे बिल्कुल तालनार नाही आता है, ये जब लो बंटी अडाओ, साथपुर।